नमस्कार मैत्रिणींनो, Gandhh चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पावसाळ्यात उगवणारी एक रानभाजी. या भाजीचं नाव आहे शेवळाची भाजी. ही भाजी फक्त पावसाळ्याच्या सीझनमध्येच आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल होते. आता ही भाजी आपण प्रथम स्वच्छ नीट करून घेऊ, जुडी सोडू, त्यातली पानं पानं काढून घेऊ. आता ही पानं काढून घेतल्यानंतर उरलेले जे कोंब दिसत आहेत आपल्याला, ते कोंब आपण हळूहळू सोलून घेऊ. आता ते कोंब सोलल्यानंतर आतला भाग हा आपणास अशा पद्धतीने दिसतो. यात सुद्धा जो पिवळा भाग आहे तिथून खाली आपल्याला हे रिमूव्ह करून टाकायचे, काढून टाकायचे. हा भाग आपल्याला घ्यायचा नाही. याचे जे वरचा पार्ट आहे, शेंड्याकडचा भाग आहे या भाजीचा, तो आपणास भाजी म्हणून वापरायचा आहे. हा पार्ट भाजीचा. अशा पद्धतीने ही भाजी आपण आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही आपण बारीक चिरून घेणार आहोत. चला तर आता शेवळाची भाजी आपण या ठिकाणी अशा पद्धतीने बारीक कापून घेतली आहे. त्याचबरोबर या भाजीला खूप खाज येते म्हणून आपण इथे एक चिंचेचे तुकडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर 7-8 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. एक अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे, 8-9 लसूण पाकळ्या आहेत, 2 मध्यम आकाराचे कांदे आहेत, एक टोमॅटो आहे आणि कढीपत्ता आहे. तर ही भाजी आपण प्रथम ही खाज येते म्हणून ही भाजी पाण्यामध्ये घालून आपण आता काय करणार आहोत, उकळून घेणार आहोत. आता ओतूयात पाणी. आणखी घालू चिंचेचे तुकडे. आता ठेवू गॅसवर. या ठिकाणी आपण हे शेवळाची भाजी चिरलेली आहे, ही आपण 8 मिनिटांसाठी छान उकळून घेऊ. आता ह्या मिरच्या आपण वाटून घेऊ, आल्याचे तुकडे आणि लसूण. असा मिरचीचा छान ठेचा वाटून घेऊया.
आता आपला हा मिरचीचा ठेचा वाटून झालेला आहे. खूप बारीक नाही आणि खूप जाडही नाही. हे झालं आलं लसूण मिरचीचं वाटण. आता आपली 8 मिनटं झालेली आहेत. हे छान बॉईल झालेलं आहे. हे आता आपण गाळून घेऊया. हे आता आपण गाळून घेऊया. ही भाजी आता आपली गाळून पिळून घेतलेली आहे. आता गॅसवर कढई तापत ठेवू. आवश्यकतेनुसार तेल घालू. तेल आपलं तापलंय. कढीपत्ता, कढीपत्ता तडतडला, थोडंसं जिरं, चिरून घेतलेला कांदा, कांदा थोडासा लालसर भाजू द्यायचा. आता घालू पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, आलं लसूण मिरचीचा ठेचा, हे थोडंसं परतून झालं की त्यावर घालू टोमॅटो.
टोमॅटो लवकर मॅश व्हावा म्हणून घालू मीठ. तर मीठ घालून हलवला की हा टोमॅटो पटकन मॅश होईल, कारण टोमॅटोला पाणी सुटतं आणि लवकर शिजतो. आता घालू 1 चमचा धणा पावडर. टोमॅटो छान मॅश झालाय. थोडासा गरम मसाला. पाव चमचा लाल तिखट. सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे आणि त्याच्यावर आपली निथळलेली शेवळं घालायची. या रानभाज्या फार औषधी असतात, फक्त पावसाळ्यातच मिळतात आणि या डोंगरात उगवतात. खायला अतिशय उत्कृष्ट लागतात. आता घालू 2-3 चमचे दाण्याचं कूट जाडसर वाटलेलं आणि हलवून घेऊन झाकण ठेवून छान 5 मिनिटं वाफ आणू. भाजी खाली लागू नये म्हणून झाकणावर थोडंसं पाणी ओतू, म्हणजे आतल्या आत भाजी वाफेवरती छान शिजून तयार होईल. आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत.
आपली भाजी आता शिजून तयार झालेली आहे. आणि तयार झाली आहे आपली शेवळाच्या भाजीची डिश. भाकरी, तळलेले उडदाचे पापड, शेवळाची भाजी, कांदा, लोणचं आणि मिक्स कडधान्याची उसळ. पावसाळ्यात खा आणि आनंद घ्या. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअरसुद्धा करा आणि येणारे नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you for watching my video.